चला तर ह्या दिवाळीला आपण अगदी नेहमीची आपली शेव खाण्यापेक्षा बटाट्याची शेव करूया. सर्वसाधारणपणे बायका काय करतात की बेसन पिठाची शेव करतात. आपण आज बेसन पिठाचीच शेव करणार आहोत, पण त्यात बटाटासुद्धा घालणार आहोत. अशी एकदम खमंग कुरकुरीत शेव बनवण्यासाठी तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे, बेसन घ्यायचे, दोन बटाटे घ्यायचे उकडलेले. ते उकडलेले बटाट्याची सालं काढून घ्यायची, ती व्यवस्थित बारीक कुचकरून घ्यायची किंवा मिक्सरमधून काढून घ्यायची. मी ते मिक्सरमधून न काढता हातानेच कुचकरून घेतले. दोन ते तीन बटाटे घ्यायचे, एक वाटी बेसन घ्यायचं. आपल्या प्रमाणानुसार आपण बटाट्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. साधारण एक वाटी बेसन असले तर तुम्ही दोन किंवा तीन छोटे बटाटे घाला. असे व्यवस्थित कुचकरून घ्या. त्यानंतर त्यात मीठ घाला, मिरची पावडर घाला, धना पावडर, चाट मसाला, सगळं आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण घाला आणि थोडं हिंग घाला, हळद घाला आणि अर्धा ते एक चमचा चाट मसाला घाला. चाट मसाला जास्त हवा असेल तर जास्त घाला, त्यामुळे काय होतं की आपली शेव एकदम चटपटीत लागते, त्यामुळे चाट मसाला घालायला नक्की विसरू नका. त्यानंतर काय करायचं, थोडं पाणी घ्यायचं आणि पाणी टाकून थोडं थोडं पाणी घालून आपलं हे डाळीचे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि अगदी कडक गोळा नाही करायचा, थोडा ओलाच असू द्यायचा. मळताना पाणी थंडच वापरायचे, गरम वापरायचे नाही. त्यामुळे काय होतं की आपली शेव एकदम कुरकुरीत होते. हे पीठ मळून झाल्यानंतर साधारण पाच ते दहा मिनिट तुम्ही मुरायला ठेवून द्या. त्यानंतर त्यात थोडं तेल घाला आणि व्यवस्थित मळून घ्या. दहा मिनिट हे पीठ मस्त मुरल्यानंतर आपला जो शेवचा साचा असतो त्याला तेल लावून घ्या आणि हे पीठ थोडे घाला. त्यानंतर साचा बंद करून तेल अगदी मस्त कडकडीत तापू द्या आणि गॅस बारीक करा आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपली शेव मस्त तळून घ्या. तेलाचा फेस होण्याचे थांबले की आपली शेव अगदी छान झाली असे समजायचे. आणि मस्त अशी आपली ही आलू भुजियासारखी शेव चटपटीत दहा ते पंधरा मिनिटात तयार. तुम्ही काय करा, अशा पद्धतीने शेव करून बघा. तुम्हाला जर आवडली तर मला सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. माझ्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने आपण भरपूर साऱ्या रेसिपीज टाकल्या आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि आवडल्या तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला अगदी नक्की विसरू नका. खूप छान शेव होती. तुम्ही मी माझ्या अकाउंटला अगदी अजून बाकीचे सुद्धा पदार्थ टाकणार आहे. तुम्ही पहिले ही शेव करून तर बघा, आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला नक्की विसरू नका. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, कारण आपण नेहमी डाळीच्या पिठाची शेव करतो, त्यामुळे अशी ही वेगळी शेव खायला सगळ्यांना आवडेल ना, त्यामुळे नक्की करून बघा. आणि लवकरच भेटू आपण भरपूर दिवाळीचे सगळे पदार्थ घेऊन. आणि हो, या अगोदरसुद्धा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम अकाउंटला खूप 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 मनापासून सपोर्ट केला, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. मनापासून खूप खूप आभार. असाच मला सपोर्ट करत राहा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. लवकरच भेटू आपण अशा छान नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन, दिवाळीचे फराळाचे घेऊन. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, दिवाळीसाठी खूप खूप शुभेच्छा. नक्की भेटू आपण पुन्हा. बाय.